आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. भटक्या विमुक्तांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्नशील राहू, आमदार आवाडे. इंग्रजांच्या राजवटीत भटक्या विमुक्त जातींना गुन्हेगार ठरवून बंदिवासात ठेवले गेले. देशाला 1947 साली स्वातंत्र्य मिळाले असले तरी भटक्या विमुक्त जातींना स्वातंत्र्य मिळण्यासाठी 1952 साल उजाडायला लागले. 31 ऑगस्ट 1952 रोजी शासनाने स्वातंत्र्य बहाल केले. त्यांच्या विकासासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न सुरू केले आहेत. आपणही भटक्या विमुक्तांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही आमदार राहुल आवाडे यांनी दिली. अखिल भारतीय विमुक्त घुमंतू आदिवासी महासंघाच्या वतीने 31 ऑगस्ट हा भटके विमुक्त दिन साजरा करण्यात आला. राज्य महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष मुकुंदराव पोवार यांनी इचलकरंजीत कार्यक्रमाचे आयोजन केले होते. प्रारंभी प्रमुख पाहुणे माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, नायब तहसीलदार संजय काटकर यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. स्वागत करून कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट करताना मुकुंदराव पोवार यांनी भटक्या विमुक्तांचे अजूनही अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, त्याची शासनाने दखल घेऊन ते मार्गी लावावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी भटक्या विमुक्तांच्या समस्या सोडवण्यासाठी भटक्यांचे नेते मुकुंदराव पोवार यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभी राहू अशी ग्वाही दिली. याप्रसंगी माजी नगराध्यक्षा सौ सुमन पोवार, सुनील पाटील, रमेश पाटील, अनिल कदम, रोहित पाथरवट, नौशाद जावळे, उत्तम पवार, शशिकांत शिंगाडे, आनंदा पवार, मारुती बुणांद्रे, चंद्रकांत कोष्टी, मोहन काळे, संजय केंगार, राजाराम नलवडे, रामभाऊ पवार, लक्ष्मण माने, पांडू पवार, अरुण निंबाळकर, महादेव कोरवी, करीम संधी, संजय कोरवी यांच्यासह वडार, गोंधळी, कैकाडी, कोल्हाटी, कोरवी, बेलदार, शिकलगार, घिसाडी, गोसावी, वैदू आदी भटक्या समाजातील समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.